नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वांना यूट्यूबमध्ये कडक निळा भडक जय भीम आणि शुभ सकाळ आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आज मी आलेलो आहे हे बघा इथं गवत घेण्यासाठी. तरी आज मला गवत घेऊन जायचं आहे. आणि हे पहा शेतकरी बंधूंनो, सोयाबीनची काय हाल केला आहे. आणि आमच्याकडे रात्री पण पाऊस पडलेला आहे. हे बघा पूर्ण पाणी पाणी करून टाकलेलं आहे. सोयाबीनमध्ये पण पूर्ण पाणी झालेलं आहे आणि सोयाबीन काढायची तयारीमध्ये आहे आता, पण ते काही नियोजन लागतच नाही आहे. वरून काही पाऊस थांबत नाही आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ आणि ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. आणि आता तरी पण आणखीन पावसाचं वातावरण आहे आणि काय करावं काही समजतच नाही आहे. पूर्ण मेमरी ब्लॉक केला आहे पावसानं. उडदाला पण तसंच झालेलं आहे आणि नंतर मुगाला पण तसे त्याच प्रकारे असंच पाऊस झालेला आहे. आत खरीपाची लागवड काहीच शेतकरी यांच्या हाताला लागलेली नाही आहे. सर्व लागली पण ते पूर्ण मोडक्या फुटलेल्या आणि सगळं काही प्रोसिजर बरोबर झालेलं नाही आहे यावर्षी शेतकऱ्यांचं. तरी बघा शासनानं त्यांना काही ना काही मोबदला द्यायला पाहिजे. आणि आता सोयाबीनच्या पण पाठीमागे लागलेला आहे तो पाऊस. तरी बघा काय हाल झालेले आहे शेतकरी बंधवांची. हे बघा पूर्ण सोयाबीन पाण्यामध्ये आलेलं आहे. हे बघा पूर्ण पाणी पाणीच केलेलं आहे. आता असंच थोडंसं हाडकलं आहे असं म्हणलं की ते पाऊस यायला लागले. पाऊस असा जर आला ना एकदम जोरात इजाचा कडकडाट असा दुनियाभरचा पाऊस असा येतोय लातूर जिल्ह्यामध्ये, सांगू शकतच नाही आहे असा एवढा पाऊस आहे. काय करावं काय नाही काही समजत नाही. आणि वैरणीला पण जावं घेऊन जायला भीती वाटते. म्हणजे कसं भरपूर असं म्हणजे कुठं पण फिरायला भीती वाटते. सापं आहेत हे पाण्यामुळं सर्व जिकडे तिकडे सापांचं पण प्रमाण वाढलेलं आहे. तरी आपण सर्वजण शेतकरी बंधूंनो आपापली काळजी घ्या आणि वैरण कापते वेळेस पण थोडंसं लक्ष ठेवूनच कापा. म्हणजे कसं आहे आता यावर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळं भरपूर पंदाड वापल्याने असा गवत आलेला आहे. तरी आपण सर्वांनी आपापली काळजी घ्यावावं, गवत कापते वेळेस लक्ष ठेवून गवत कापावं, मी असं तुम्हाला सांगत आहे. तरी आपली पण तब्येतीची काळजी घ्यावं.
त्यामुळं आजचा ब्लॉग म्हणजे स्पेशल शेतकरी बंधूंसाठी आहे आणि शासनाला पण आपले सांगणे आहे, शेतकऱ्याचा मोबदला देऊन टाकावं. आणि शासनाचा पण ह्यामध्ये उपचार केलेला आहे व्हिडिओमध्ये, तरी शासनानं पण शेतकरी बंधूंना काहीतरी मोबदला देऊन टाकायचं. पूर्ण नुकसान झालेले आहे आणि नदीच्या तर कडेच्या शेतकऱ्यांचे पूर्ण बेहाल झालेले आहे, बेहाल. पूर्ण शेत पाण्यामध्येच गेलेलं आहे, तरी त्यांना पण मोबदला द्यायला पाहिजे. आणि कसा वाटला व्हिडिओ शेतकरी बंधूंनो ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सर्वजण सर्वजण सपोर्ट करा आणि लाईक करायला विसरू नका. असाच ब्लॉग टाकत जाईन मी तुमच्यासाठी. तुमचा फक्त मला सपोर्ट पाहिजे, तरी सर्वांना भरभरून मला सपोर्ट करावं असं विश्वचरणी मी प्रतिज्ञा करीत आहे. तरी शेतकरी बंधूंनो, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग बघा आणि लवकरात लवकर मला सर्वजण सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. जय भीम. धन्यवाद.